तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर तुम्ही आज खुशखबरी बघितली असाल, प्रीती पास झाली आहे. तर तिला सहासष्ट टक्के पडले.
हुशार आहे बोलले.
तर भाऊजी एवढे खुश आहेत, एवढे खुश आहेत, आई पण एवढ्या खुश झाल्यात. आणि खरंच प्रीतीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. अशीच पुढं प्रगती कर.
त्यांना करून दाखवायचं रे.
आता तिला सेकंड इयरला ॲडमिशन घ्यावं लागेल. तर एक तारखेला बोलली, तिचा फोन आलेला मला मगाशी.
आज तिने
तर म्हटले आता मला एक तारखेपासून ॲडमिशन घ्यायला जावं लागेल.
माझ्या
पण सध्या तर ती बोलली आत्ता नाही जाणार, पण नंतर जाणार आहे. पण बरं झालं सगळं. म्हणजे एक गोष्ट तिच्याकडून एका साईडने दुःख झालं होतं. आता पण तिला मार्क्स भेटले तर आनंदी होती, आज जरा खुश होती.
लवकर कवर
तर तिला बघून भारी वाटलं. असेच आनंदी राहा. आता आता ॲडमिशन चालू होईल तिचं पटकन. तर भाऊजींनी बघू शकता आज प्रीती म्हणजे पास झाली म्हटल्यावरती बघा त्यांनी काय आणले पोरींसाठी. केक आणला होता, रवा केक आणला होता. भाऊजी पण भयंकर खुश झाले की म्हणजे त्यांचा आनंद गगनात मावे नाही सध्या तर.
ते दादा
हा
नितीन.
सर्व खुश झाले घरात, पप्पा, दादा, बाई, तुम्ही सगळे,
हा सगळे खुश झाले.
सगळ्यांना आनंद झाला.
सर्वांना आनंद झाला.
हम्म. तुम्हाला पण, तुम्हाला तर सगळ्यात जास्त झालं.
हो, मग मला तर होणारच आनंद.
<laughs> तेच ना, ते पहिलं माझे तू पहिला अभ्यास कर म्हणायचे पेपरच्या वेळेस.
मग काय, पेपरच्या वेळेस बोललो म्हणजे स्वयंपाक कमी कर, म्हणजे करू नको, एक वेळेस कसं होईल बोललो, पण अभ्यासावर जास्त हे कर, त्याच्यावर लक्ष जास्त दे.
हम्म. हा, तेच ना. आता त्याचे ऍडमिशन होईल चालू वाटतं एक तारखेपासून म्हटली, चालू होईल आता.
एक एक तारखेपासून का उद्याच्या?
हा, एक तारखेपासून.
एक ते कितीपर्यंत आहे काय शेवट?
ते नाही सांगितलं, पण ती बोलली मी टीचरला सांगते म्हटलं. मग काय ते ऍडमिशनचे त्याला असते तारीख,
तेच नाही, एक ते काहीतरी असेल.
दिवस असतेत ना वाढून.
हा, दिवस वाढून असतात. एक ते एक पासून चालू होणार, म्हणजे एक ते दहा तारखेपर्यंत काहीतरी त्यांची मुदत असते.
हा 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 दिवस, हा दिवस वाढून देतील ना. आणि ती पहिलेच आता सेकंड इयरला त्याच कॉलेजमध्ये म्हटलं काही टेन्शन नसणार आहे तिला, कारण ओळखीचं झालं सर.
मग काय, काय नाही काय नाही. ती सेकंड इयर सेकंड इयर पण मी म्हणतो ती फर्स्ट क्लासमध्ये सुटणार.
हा तेच ना.
फर्स्ट इयरलाच एवढे फर्स्ट क्लासमध्ये म्हणल्यावर पास तर होणारच ती, एवढं पण मला गॅरंटी.
हा तेच ना, आता एवढं वर्ष कसं तरी तिचं झालं ना, म्हणजे काही टेन्शन नाही.
मग काय, ते कुठं पण मग आम्हाला तेवढाच आधार होईल ना, तिला माझा, माझा तिला.
हम्म. तेच ना. आणि एक वर्ष कसं गेलं काही समजलं नाही.
समजलं नाही.
नाही समजलं असं वाट.
हे पण तसंच जाणार आता मग.
तेच ना, कसं गेलं काही कळलंच नाही.
मग काय,
तर हे पण कसं जाईन म्हणजे एकदम कळणार पण नाही कसं गेलं म्हणून.
हा मग काय.
तर चला, प्रिशाला आता वाटतंय बरं. मॅडम बघतात मोबाईल. प्रिशा, ए प्रिशा, बरं वाटतंय? ताईंना केलं का फोन तिने?
हा, केला असेल ना तिला किती.
ताईंना सांगितलं?
नाही नाही, दादांनी सांगितलं.
हा ना, सांगितलं ना.
हो.
तिने केला असेल ना फोन.
हा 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 केला. हा प्रीतीने ना, हा केला असेल.
मग प्रीतीने आता तुम्हाला केला म्हणल्यावर त्यांना त्यांना
तेच ना करते. ती बोलली होती मग अशीच लाईनवर घेऊ, पण म्हटलं आम्हाला शाळेत सोडवायला जायचंय, तर म्हटलं निवांत साडेबाराला घरी आल्यावरती बोलू म्हटलं, तर करावं लागेल मला तिला पण फोन. चल
नाही.
बघा हे कसं करते, दे विचारते मी.
चल.
बघा हे कसं चाललंय.
मी विचार मी विचार.
नको रडल रडल, अगं रडल ती. विचरा
बाबा, असं कोण विचारत रे? कंटाळ्या.
छान विचारा.
अरे माझ्या स्कूलला लेट होतोय आणि तिथं काय चाललंय?
काय होते तुझ्या स्कूलला?
लेट होतोय.
खुश झाले का तुम्ही? प्रीती पास झाली हा ना?
हो, तिला बोललोच होतो मी पास होणार म्हणून. परीक्षेला जातानाच बोलत होतो पास होणार.
तेच ना, तुमच्या सपोर्टमुळेच एवढं सर्व झालं.
मग काय,
हम्म.
खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला मला.
हा ना. <laughs> तिचा रिझल्ट दाखव.
हो, लय आनंद गगनात मावना, इतका आनंद झाला.
<laughs> तेच ना, सगळ्यांना म्हणजे म्हण माहितीच होतं पास होणार आहे.
हो, ती पास होणार आणि हुशार पण आहे ना ऍक्च्युली प्रीतीला काय.
हम्म, हुशार आहे प्रीती खरं.
तेच ना, सा- तिला सहासष्ट टक्के पडले, म्हणजे सिक्स्टी सिक्स टक्के त्याला प- तिला पडले फर्स्ट इयरला.
आता एकच वर्ष बाकी. हम्म. हा ना. <laughs> हम्म, आता सेकंड इयर बाकी राहिलं.
सेकंड इयर एक वर्ष राहिले, तर ना अभ्यास वगैरे करून अजून पास होईल.
हम्म, मग आता मेडिकल फोन आला.
हा, पुन्हा पुन्हा
<laughs>
लय आनंद झाला.
खुश झाले आई पण.
प्रेशन असाच तिला पाठिंबा राहील माझा आणि असाच सपोर्ट करेन मी तिला शिक्षणावर.
हा हा. पप्पांना सांगितलं का? <laughs> तेच ना, भाऊजी म्हटले म्हणून सगळं शक्य झालं.
हो, आणि तिच्या वडिलांचा पण आशीर्वाद, आता तिचे वडील पण भरपूर खुश झाले असते असते तर मामा आमचे सासरे, त्यांना
हा हा, तेच ना,
त्यांना लय खुशी झाली.
त्याला लय आनंद, त्यांना आनंद झाला असता.
लय आनंद झाला असता तिच्या पप्पांना तर भरपूर.
तेच ना, भरपूर आनंद झाला असता. आता त्यांची लेक आहे, ते तर काय सांगायला नको किती आनंद झाला असता.
तेच ना. पप्पांना केलता ना फोन?
हो, केलता ना.
काय बोलले?
काय नाही, अभिनंदन बोल, प्रीतीला सांग अभिनंदन.
हा होय. हा ना.
प्रीतीने केलता वाटतं त्यांना फोन.
हा हा. प्रीतीने सगळ्यांना फोन केला, प्रीती लय खुश झाली.
हो, हा, ते पण लय खुश आहे एकदम. दहा वाजल्यापासून फोन केला फोन केला.
मला मला ओळखतात का बघू, ताई ओळखतात का बघू. ओळखलंय मला.
मग आम्ही काय नाही ओळखत आहे.
मी म्हटलं छत्री अशी करूनच तर आता जाते.
ड्रेस आहे ना,
हा होय. छत्रीतून काय कळत नाही ना.
कळतं आम्हाला.
मी लांबूनच बघितलं, म्हटलं ताई नक्की दिसणार मला.
पलीकडचे माणसं आपल्याकडे बघून हसायला लागले, म्हणत असतील पलीकडचे म्हणत असतील ह्यांचं काय चाललंय, व्हिडिओ काढून शूटिंग चालली.
हा.
काय चाल सोडवला.
आम्ही चाललोय ताईंकडं. प्रांजल तुला बरं वाटतंय?
गाडी गाडी बघ गाडी.
कसली गाडी?
वरती.
हा चल चल. काय? हा तिथे आहे ना, चला. कुठं चालली प्रिशा? तर बाय आहे बघ इथे, तुझ्या एवढंच बाय. कुठे आहे बाय?
बाय बाय.
किती घातली तू? वा, कुणी घातली? तू घातली? अरे वा छान. आईने घातली, मस्तच घातली.
डान्स कर ना, डान्स कर ना.
नाचा. बादल बरसा बिजली सावन, <laughs> बादल बरसा बिजली
हा नाच.
सावन बोपाले चिसू चिसू मौसमचा थत्त जवानी. <laughs> अजून कोणतं येते तुला? आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतय चांगला आमच्या.
मांडीवर काय?
अजून कोणतं येतं प्रिशाला गाणं? मला सोन्याचा झुमका चांदीचं पैंजण.
झुमका. इकडे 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 निघत.
<laughs>
ओके, कसं नाचतंय. हा चल.
नाचा.
हम्म. हम्म.
हा हा.
सोन्याचा झुमका
चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे मला, फिरायला गाडी आणि छोटूसा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
मला
अजून नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
कशी नाचती. अजून कोणतं ते नवीन गाणं आलंय ते?
ते फोटोचं ना, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल.
असं ते
<laughs> लय भारी लय भारी. अजून कोणतं तू सांग, कोणतं गाणं म्हणायचं अजून?
पदर निघतोय.
इकडे इकडे. थांबा.